सर्व धर्मियांचा श्रद्धास्थान आणि कागलचं ग्रामदैवत श्री गहिनीनाथ हजरत गैबी पीर उर्साला शेकडो वर्षांची परंपरा आहे. दरवर्षीप्रमाणेच यंदाही बावीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर या कालावधीत शिस्तबद्ध पद्धतीनं मोठ्या उत्साहात हा उरूस साजरा करण्याचा निर्णय उरूस कमिटी, सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि नगरपरिषद प्रशासन बैठकीत घेण्यात आला. शाहूनगर वाचनालयाच्या सभागृहात ही बैठक झाली. श्री गहिनीनाथ हजरत गैबी पीर उरूस बावीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान होणार आहे. या उत्सवाच्या नियोजनासाठी उरूस कमिटीच्या वतीनं बैठक घेण्यात आली. उरूस कमिटीचे अध्यक्ष रणजित पाटील यांच्या उपस्थितीत बैठक झाली. श्री गहिनीनाथ गैबी पीर उर्साला चारशे वर्षांची परंपरा असून ही परंपरा कायम ठेवणं प्रत्येकाचं कर्तव्य असल्याचं माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांनी सांगितलं. श्री गहिनीनाथ गैबी पीर सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असून पाच दिवस चालणाऱ्या उरूस काळात शहरात दररोज हजारो लोक भेटी देतात. परंपरेनुसार चालत आलेले धार्मिक विधी पार पाडावेत, नव्यानं कोणी काही करू नये असं आवाहन पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी केलं. उरूस काळातील वाहनांचं पार्किंग आणि वाहतूक याबाबतही त्यांनी सूचना दिल्या. यावेळी शौकत मुजावर यांनी उर्सातील धार्मिक विधी कार्यक्रमाच्या पत्रिकेचं वाचन केलं, तर हिंदूराव पाटील यांनी गेल्या वर्षीच्या उर्सातील खर्चाचा आढावा घेतला. नागरिकांनी डिजिटल फलक मुक्त उरूस साजरा करावा, दर्ग्यातील घंटा जुनी झाली आहे ती बदलावी, फक्त पांढराच गलेफ घालण्यात यावा, उरूस काळात बापूसाहेब महाराज चौकासह ठिकठिकाणी पोलीस चौकी करावी अशा सूचना काही नागरिकांनी मांडल्या. बैठकीला नगरपालिकेच्या अधिकारी भारती चव्हाण, माजी नगराध्यक्ष नवल बोते, नितीन दिंडे, प्रवीण काळबर, रशीद मुजावर, शामराव पाटील, सागर कोंडेकर, राजेंद्र जाधव, महेश घाटगे, नंदकुमार माळकर, संजय चितारी, संजय ठाणेकर, सतीश पाटील, रोहित पाटील यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.